आहे.
आता मला एक सांगा की समजा आता जो भाग आहे तुमचा मोहम्मदवाडी उंड्री, याच्यात जमिनींचं एक आरक्षित ज-, जमिनी आरक्षित असतात. तुमच्या काळात त्या जमिनीचं काही अम्युनिटी स्पेस वगैरे आरक्षित होत्या का, किंवा मग गेल्या पंधरा वर्षांमध्ये त्याची नेमकी स्थिती काय आहे? लोकांना आज जागा नाही आहेत, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हे पहा, हडपसर आणि मोहम्मदवाडी हा प्रभाग मोठमोठ्या गृहरचना उभे राहिलेल्या आहेत, सोसायट्या उभ्या राहिलेल्या आहेत. त्या सोसायटीने बांधकाम करताना जी अम्युनिटी स्पेस आहे दहा टक्के पंधरा टक्के ती मनपाला हँडओव्हर केलेली आहे आणि त्या अम्युनिटी स्पेस तशाच पडून होत्या. मी निवडून आल्यानंतर मी गार्डनसाठी आरक्षित केली काळेपडळ सर्वे नंबर एकोणपन्नास येथे.
हम्म.
त्यानंतर सर्वे नंबर त्र्याहत्तर येथे विरुण ज्येष्ठ नागरिक विरुणा केंद्र यासाठी विकसित के आरक्षित केली. त्याचबरोबर जलतरण तलाव सर्वे नंबर त्र्याहत्तर म्हणजे जलतरण तलावासाठी आरक्षित केली. अशा पद्धतीने विविध बऱ्याच आणि सात मार्केटसाठी छोट छोट्या मंडईसाठी विकसित आरक्षित केल्या. जे सर्वे नंबर पंचेचाळीसमध्ये भाजी मंडई झाली त्याच्यासाठी ती आरक्षित केली. हे व क्लाउड नाईनला एक आरक्षित केली, तिथं अजून भाजी मंडई झाली नाही. मोहम्मदवाडी गावात सर्वे नंबर पंच्याण्णवमध्ये सर्वे नंबर तीन
हम्म.
मोहम्मदवाडी इथे आरक्षित केली, तिथे अजून मार्ग झाली नाही, परंतु आरक्षित करून ठेवलेली आहे. अडीच वर्षानंतर मी केलेल्या कामानंतर एकही असं भरीव काम झालेलं नाही.
मग हे लोकप्रतिनिधी जे आहेत, जे सध्या तिथं आहेत निवडून, त्यांच्याशी तुम्ही पाठपुरावा केला किंवा मग त्यांच्याशी या संदर्भातलं काही तुमची चर्चा वगैरे? कारण याच्यात एक प्रश्न असा येतो, हडपसरमध्ये जे राहणारे लोक आहेत, गृहनिर्माण सोसायटी आहेत, या लोकांची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे त्यांना हाय मेंटेनन्स द्यावा लागतो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे अजित पवारांनी तुम्हाला अडीच वर्षांमध्ये जवळपास एकोणतीस महिन्यांमध्ये चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी दिला. हा निधी तुम्ही लोककल्याण कार्यासाठी कसा वापरला? काय नेमकं या विकास निधीतून तुम्ही कामं जी आहेत तिथल्या स्थानिक लोकांना फायदा होईल अशी केलेली आहेत?
ज्यावेळेस अजितदादांनी निधी प्रोव्हाइड केला त्या त्यावेळेस आम्ही पाच डी पी रोड विकसित केले, ज्यांनी वाहतूक समस्या सोडवण्यासाठी मदत झाली.
हम्म.
एक रेल्वे गेट ते रामटेकडी इंडस्ट्रियल इस्टेट, एक रामटेकडी रेल्वे रेल्वे गेट ते new Sasane new English school असे दोन डी पी रोड तयार केले.
हम्म. बरं.
त्याचबरोबर काळेपडळ रेल्वे गेट ते श्रीराम चौक जोडणारा एक डी पी रोड केला.
हम्म.
त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा आणि गहन प्रश्न, मोहम्मदवाडी रोडपासून हांडेवाडी रोडला जाणारा एक डी पी रोड तयार केला. बऱ्याच नागरिकांनी त्याला अडथळा निर्माण केला, परंतु आम्ही त्याला दोन ठिकाणी वळणे देऊन शेवटी आम्ही मोह मोहम्मदवाडी रोडला जोडला, असा तो एक डी पी रोड केला. त्याचबरोबर मोहम्मदवाडी रोड ते हेवन पार्क जोडणारा, वानवडी जोडणारा पालखी मार्गाचा रस्ता केला.
बरं.
त्याचबरोबर आणखी दोराबजी मॉल समोरचा, दोराबजी मॉल ते रेजा चौक जोडणारा एक डी पी रोड केला.
हं. हां, तर हे हडपसर भागातली कनेक्टिव्हिटीचा एक मोठा इश्यू होता तो. तो जवळपास मला वाटतं की त्या काळात दोन हजार चौदा नंतर मला वाटतं की दोन हजार सतरा पर्यंत तो बहुतेक कामं जी झाली आहेत ती तुमच्याच काळातली आहेत, तुम्ही आणलेली आहेत ती?
हो, बहुतेक मीच आणलेली आहे सर्वच्या सर्व कामं. डी पी रोड, ह्यांना डी पी रोड कुठे कुठे आहे ह्यांना कधीच माहीत नव्हतं. डी पी रोडवर अभ्यास नव्हता, काहीच नव्हता.
हं.
मी डी पी रोडवर अभ्यास करून डी पी रोड तयार केले आणि आणखी बावीस राहिलेले जवळपास या परिसरात, मोहम्मदवाडी आणि हडपसर परिसरात जुना प्रभाग क्रमांक पंचेचाळीसमध्ये बावीस डी पी रोड आहे. त्यापैकी सात डी पी रोड मी विकसित केले आणि आत्ताचे अजून सर्व डी पी रोड तसेच आहेत.
तुमच्या रोडच्या याच्यात मला अजून एक गोष्ट आठवली ती लोकांची आम्ही जेव्हा मतं घेतले त्यावेळेस, की तुम्ही स्वखर्चानं सुद्धा काही जागांचं काही केलंय रस्ते?
नाही, रेल्वे गेटपासून जो जाणारा भुयारी मार्गाला न्यू इंग्लिश स्कूलला जाणारा रस्ता आहे, त्याच्यात एक गरीब माणूस होता ज्याची लाकडाची वखार होती भोंग म्हणून, तो रस्त्यातच होता आणि कॉर्पोरेशन त्याला जबरदस्ती हटवत होते, दम द्यायचा आणि तो उठायचा, माझ्या जाग्यावर घेतलं की राखेलचा डबा अंगावर घ्यायचा.
हं. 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 बरं. हं.
अशा पद्धतीनं जो जो भोंग होते त्यांची मी समजूत काढली. ते म्हणले आम्हाला पैसे द्या, आम्ही जातो.
हं.
मी त्यांना पंचवीस लाख रुपये दिली, डॉक्युमेंट केले आणि रस्ता खुला केला. अशा पद्धतीचं माझं काम आहे. त्याच्यामुळं आज रेल्वे गेट ते भुयारी मार्गापर्यंत जाणारा रस्ता चालू झाला, नाही तर आजपर्यंत कधीच चालू झाला नसता.
असं हं.